Bhakti Babar ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी आहे भक्ती आणि हा आहे आपला लाडू. आम्ही चाललोय आता बागेमध्ये. काय झालं? कुठं जायचंय? भूर पप्पाकडे जायचंय. तर आम्ही मेंढरं बसवलेत, ते मेंढरं बघायला चाललोय आम्ही. काय बघायला चाललंय? शिली. थांबल्या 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 थांबल्या, पळून जाईल पळून. आल्या म्हशी घेऊन, कारण की आज थोडंसं लवकर दूध काढायचंय, आम्हाला जायचंय म्हणून आम्ही आलो मेंढरं बघायला. चला, पप्पा नाही आले बाळा अजून.
एका ताईची कमेंट होती की ताई तुम्हाला शेती किती आहे? जो मी घर आणि घराचा परिसर व्हिडिओ टाकलाय ना त्यावरती, तर पंचवीस एकर शेती आहे आमची. जिथं आमचं घर आहे तिथं आहे आमची एकोणीस एकर आणि दुसरीकडं आहे पाच ते सहा एकर दुसरीकडं आहे.
छान असं वातावरण.
आज होती आषाढी एकादशी आणि नणंदबाई म्हशी घेऊन घरी गेल्या. समर्थ झोपलाय, आहो गावात गेलेत, म्हणून आम्ही मस्त असं बागेमध्ये रोडने फिरायला आलो होतो. तर रानामध्ये मस्त असे मेंढरं चरत होती आणि मेंढराचं पोट भरतं आणि शेतकऱ्यासाठी छान असा खात पडतो म्हणून मेंढरं बसवायचे असतात. आमचे नाना तर कंटिन्यू मेंढरं बसवत होते. आहोंला तेवढं पटत नाही, पण कसं काय बसवले काय माहिती नाही.
सगळेच पळतेत लगेच.
काय करणार यार, म्हणजे महाराज एवढं जवळ राहू देत नाही.
लाडूला पप्पाकडे सोडलं आणि मेंढरामध्ये मी गेली. मला मेंढराला खरं इथं पकडायचं होतं, पण आहो मागून भीती दाखवत होती की मेंढर तुला मारेल म्हणून. आणि त्याच्यामध्ये ते एडका म्हणतो ना, तसे एडके होते मोठे मोठे शिंगाचे, म्हणून मी घाबरले. लाडू अजिबात भीत नाही. लाडू गेला मेंढराला हात लावायचा होता त्याला, तर आई मला पकडायचा म्हणत होता म्हणून मी त्याला घेऊन गेले. पण लाडूला बघून मेंढरं लांब लांब पळत होती. त्यांनाही समजते की छोटं बाळ आहे. आणि मग आम्ही थोड्या वेळ तिथं मेंढरामध्येच मस्त असं फिरलो. खूप छान वाटत होतं आणि लाडू खूप खुश होता. मी समर्थला उठवायचा प्रयत्न केला पण तो काय उठलाच नाही.
पळून चाललेत शेळ्या पण आहेत मध्ये मध्ये.
तुला
हा बसवा,
ये रे छोटा ये.
घेवा दोन चार आपणाला बी ठेवून.
हम्म नाना होती पहिले, नाना समाज होते
आ पहिलं ना माझ्या पप्पाकडे बी होते, पण पहिलं शेळ्या होते, कोंबडे होते, पण गडी होते ते सांभाळायला.
गरीब होती सगळी.
आवडली शेली?
आवडली आवडली शिकली, आवडली आवडली.
शेली आवडली?
चले
होय, शेळी इकडे त्यांना कळतंय.
गया गया गया.
पळतेत लगेच, खात नाहीत चांगलं खरडून. खरडून खाल्लं म्हणजे स्वच्छ होते. उतर की बाळा खाली. उद्या आहे आपल्या समर्थचा बर्थडे, त्यासाठी चॉकलेटची भरणी आणि पेन्सिली पप्पाने आणले गावातून, ते आपणाला सोबत घेऊन जायचं आहे. सात जुलै समर्थचा बर्थडे आहे, आठवा. आठ वर्षात झालं माझं बाळ. आता वाजलेले आहेत सव्वा पाच आणि मी आता घेतले शाबू बनवायला. निघायचं आहे आपणाला. आपला देव. उद्या समर्थचं स्कूल आहे आणि त्याचं ही पण आहे, बर्थडे पण आहे उद्या. आजचं त्याचं बालसंस्कार केंद्राचा वर्ग होता, क्लास केंद्रामध्ये, तो पण गेला. आणि आज त्याचं काल सुट्टी होती म्हणून आज अचानक मॅमने ट्युशन ठेवलं, आज ते पण गेलं. कमीत कमी उद्या तरी काय बिघडायला नको म्हणून आम्ही निघतोय. शाबू बनवते आता सगळ्यांसाठीच. नणंदबाईला पण शाबू बनवून ठेवते. ते आता धार काढतायत, कधी बनवणार त्या, करून ठेवलं तर धार झाल्यानंतर गरम गरम खातील. सगळाच बनवून घेते. आता पण मी लाल मिरचीचाच बनवते. बाई धार काढतेत आणि मी आज शाबू बनवते. माझं शाबू तयार होईपर्यंत नणंदबाईची धार काढून होईल, तर चला पटकन बनवते.
शाबू बनवून झाला माझा आणि टायमिंग होतोय आता. आहोने पाच लावरायला सांगितलं होतं पण पाच सव्वा पाच झालेत आम्हाला. तर त्याची दुधाची बाटली, परत जे काही भांडे पडले होते थोडेच होते. आज एकादशी होते, मग आषाढी एकादशी सगळ्याची म्हणून उपवासाचंच तेवढं बनलेलं होतं. नाहीतर दररोज मग भाजी भाकरी भात दूध हे लय पडतं दही ताकाचे, पण आज थोडेच भांडे होते. मग मी लगेच ते घासायला घेतलं, कारण त्या पण म्हशी चारून आल्या आल्या त्यांना पण खूप असं कंटाळा येतो आणि त्याच्यातून आम्ही सगळे चाललो म्हणलं तर एकट्याला खूप बोर होतं. भांडे घासायचं आणि मग लगेच निघायचं. आहो तर गेलेले आहेत मोटर बंद करण्यासाठी. लाडू पण पप्पाच्या सोबतच गेलाय. शेती किती म्हणून एका ताईचा प्रश्न होता, त्याचं मी उत्तर दिले. तुम्हालाही आणखी आणखीन काय प्रश्न पडत असतील तर तुम्ही मला ब्लॉगच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला जे काही विचारायचं आहे त्याचं मी उत्तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर आणखीन बरेच काही मला प्रश्न आलेले आहेत, तर प्रश्न उत्तराचा एक आपला स्पेशल ब्लॉग बनेल. पण तुम्हालाही आणखीन काय प्रश्न असतील तर मी डेली ब्लॉगमधूनही दररोजच्या दररोज देत राहीन आलेल्या कमेंट्सला रिप्लाय. तर प्रत्येक कमेंटचा रिप्लाय तर नाही देऊ शकत, तर असं मी देण्याचा प्रयत्न करेन.
तर माझं ट्रायपॉड गावाकडं होतं, मी घेतलं माझं पहिलं ट्रायपॉड. तर आहे आमचं कम्प्युटर.
चलो. शेतामध्ये मोर, हे बघा म्याव म्याव करतेत, दिसले ना? हे बघा मोर. आम्ही आता जात होतो, मोर दिसला म्हणून मोर बघायला थांबले. बघितलं का मोर?
आई बघितलं बघितलं की.
इथून गेलाय शक्तीपीठ.
हा. काम
वातावरण इतकं छान होतं की आत्ता पाऊस येतो का काय, त्यामुळंच मोर बाहेर आलेले होते. आणि समर्थ आणि लाडूनी मोर बघितलं, त्यांच्यासाठीच मी मोर बघण्यासाठी थांबले होते. आमच्याही शेतामध्ये भरपूर आहेत, पण आमचा डॉगी असल्यामुळं ना मोर घराच्या जवळ सध्या येत नाही. अर्धे वाटेत आलो आणि खूप अवघड झालं होतं, कारण आम्ही गावाकडं कम्प्युटर घेऊन आलो आहे ना, त्यामुळं अर्ध्या वाटेत थांबून आराम केला. आणि हायवे बघा, पूर्ण हायवे रिकामी होता. आम्ही उड्डाणपुलावरतीच
हायवेवरती थांबलोय आम्ही पाच मिनिट आराम करण्यासाठी, कारण की माझ्यासोबत आहे कम्प्युटर. बर्थडे गिफ्ट कुणाचं?
माझे.
आज आम्ही काय केलं तर माहिती आहे का तुम्हाला? ह्या दोघाला घरी ठेवून गेलं तर बाहेरून लॉक लॉक रडलं बाळ.
बाहेरून लॉक लावून बाजारला गेलो, पण बाजारात एवढी गर्दी की आज होता मोहरम. आम्ही अर्ध्या वाटेतूनच थोडासा भाजीपाला घेऊन वापस आलो.
किती जरी कमी कमी म्हणलं तर भरपूर असा पसारा पडतोच. जाताना मी एक बॅग घेऊन गेलते, पण येताना भरपूर असा पसारा आमचा झालाच. तर चला आता बाळाचा मला होमवर्क घ्यायचा आहे, टोटल होमवर्क बाकी आहे. तर माझ्या पिल्लूचा उद्या बड्डे, बड्डेचा आम्ही केक पण आणला आणि फ्रीजरला ठेवला पण. हॅपी
हॅपी.
चलो.
तर पप्पाने आल्यानंतर कम्प्युटर इथं जोडलेला आहे. तर गावाकडलं कम्प्युटर आम्ही गावाकडंच ठेवलं. आम्ही गावाकडलंच पप्पाला द्या म्हणत होतो, पण पप्पाने आम्हाला गावाकडलं काही दिलं नाही. नवीन घेऊन दिलं पण ते दिलं नाही. आणि हे आहे समर्थच्या आठव्या बर्थडेचं गिफ्ट. त्याचे पप्पा त्याला नेहमी म्हणायचे की थर्डला गेल्यानंतर मी तुला कम्प्युटर घेईन, आणि पप्पाने त्याचं प्रॉमिस पूर्ण केलेलं आहे. आता प्रॉमिस आहे समर्थचं.